ते बरोबर आहे. गेली दहा दिवस आम्ही सगळेजण जे राबा लागलो हे म्हणतात ते बरोबर आहे.
कुठल्याही परिस्थितीत आम्ही स्मार्ट मीटर बसवणार नाही, ही त्यांचं स्वतःचं स्टेटमेंट आहे. तर अशा प्रकारचं जेव्हा त्यांनी आश्वासन दिलं असताना अवघ्या सहा महिन्यात त्यांनी तो निर्णय बदललेला आहे, त्यामुळे त्यांच्यावर हा विश्वास कसा ठेवायचा?
पण अदानीच्या माणसांना आम्ही सांगितलेलं आहे की बाबा रे, तू आमच्या गावात आलास आणि जर आमच्या इथं मीटर बदलायचा प्रयत्न केलास तर तुझी काय धडगत होणार नाही. त्या उद्देशानं त्यांनी आज आम्हाला लेखी लिहून दिलेलं आहे की वरिष्ठांचा ने जोपर्यंत आदेश होत नाही तोपर्यंत आम्ही ते मीटर कुठल्याही पद्धतीचं बसवणार नाही.
त्याचबरोबरीनं अदानी जे पैसे घेणार ते नव्वद दिवस अदानी आपल्याजवळ पैसे ठेवून घेणार आहे. नव्वद दिवसानंतर एक्क्याण्णव्या दिवशी ते पैसे महाराष्ट्र शासनाकडे दिले जाणार आहेत. म्हणजे हा सर्वसामान्यांच्या पैशावर घातलेला अदानीनं दरोडा आहे. त्यामुळे अदानीचं आम्हाला हे स्मार्ट प्रीपेड मीटर नको अशी आमची मागणी होती.
नाही. म्हणून मी जनतेला एवढं आवाहन करेन की जर का चुकून उद्यापासून ही अदानीची लोकं जर मीटर बसवायला आली तर आम्ही आम्हाला तुम्ही फोन करा. आमचा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सहासष्ट पंच्याहत्तर चौसष्ट या नंबरवरती फोन करा. जो कोण अदानीचा माणूस असेल त्याला टोण्यानं बदडून काढल्याशिवाय राहणार नाही.
आज गडहिंग्लज, आजरा, चंदगड व गारगोटी येथील हजारो नागरिकांनी तसेच व्यापाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्मार्ट प्रीपेड मीटर तसेच अदानी समूहाच्या विरोधात निषेध मोर्चा काढला. भाजप सरकार तसेच अदानी समूहाची दादागिरी नाही चालणार या विषयावर घोषणाबाजी करण्यात आल्या. लक्ष्मी मंदिर येथून या मोर्चेची सुरुवात झाली. या संपूर्ण मोर्चेचा आढावा घेतला ते कोल्हापूर लाईव्हच्या निकिता पवार यांनी.
या ग्रामसभेमध्ये आम्ही स्मार्ट मीटर, प्रीपेड मीटर आणि सोलर सक्ते अजिबात करपून घेणार नाही असा ठराव प्रत्येक ग्रामपंचायतीला करायचा आहे आणि तो सगळा ठराव आपण एकत्र करून इथं महावितरणला द्यायचा आहे. ओके.
स्वाती, वीज ग्राहकांचा आज आपण महावितरणच्या कार्यालयावर मोर्चा काढला होता, काय ठरलं या मोर्चा?
आज हा मोर्चा काढलेला होता तो अदानी कंपनीला महाराष्ट्र राज्यानं जे मीटर बसवण्याचं टेंडर दिलेलं आहे, आम्हाला अदानींचं स्मार्ट मीटर, प्रीपेड मीटर नको यासाठी आम्ही मोर्चा काढलेला होता. आणि ह्या अदानींना हे टेंडर दिल्यामुळं जवळपास महाराष्ट्रातल्या पासष्ट हजार वीज कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पोटावर पाय येणार आहे. त्याचबरोबरीनं अदानी जे पैसे घेणार ते नव्वद दिवस अदानी आपल्याजवळ पैसे ठेवून घेणार आहे. नव्वद दिवसानंतर एक्क्याण्णव्या दिवशी ते पैसे महाराष्ट्र शासनाकडे दिले जाणार आहेत. म्हणजे हा सर्वसामान्यांच्या पैशावर घातलेला अदानीनं दरोडा आहे. त्यामुळे अदानीचं आम्हाला हे स्मार्ट प्रीपेड मीटर नको अशी आमची मागणी होती. त्या पद्धतीनं निवेदन इथल्या अधिकाऱ्यांना दिल्यानंतर त्यांनी इथल्या अदानींच्या ज्या अधिकाऱ्यांना पत्र दिलंय की याच्या पुढं जे अदानींचं प्रीपेड आणि स्मार्ट मीटर बसवण्याचं कार्य चालू आहे त्याला स्थगिती त्यांनी दिलेली आहे. याच्या पुढं गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भुदरगड या चार तालुक्यात जोपर्यंत जनसुनावणी होत नाही, जोपर्यंत शासनाचा निर्णय होत नाही, तोपर्यंत अदानीचं एकही मीटर बसवलं जाणार नाही असा आदेश त्यांनी दिलेला आहे.
त्याचबरोबर स्वातीताई, महावितरणच्या अधिकाऱ्यांकडून आपल्याला प्रतिसाद कसा मिळाला?
महावितरणच्या अधिकाऱ्यांनी इथं आलेल्या आंदोलकांचं मत ऐकून त्या पद्धतीनं आपलं म्हणणं अदानींच्या अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. सोलार बसवण्याची जी सक्ती आपल्या भागात केली गेलेली आहे, ह्याच्या पुढं सोलारची वीज शेतकऱ्यांना मिळणारी जी सक्ती आहे त्याच्या विरोधात सुद्धा आवाज या आंदोलनातून उठवण्यात आलेला होता. कारण हा भाग जो आहे तो सहा महिने पावसाच्या खाली असतोय, सहा महिने शेतकऱ्यांना वीज मिळणार नाही आणि मग सहा महिने जर शेतकऱ्यांना वीज मिळणार नाही तर शेतकऱ्यांचं पर्यायाने या देश चालवणाऱ्या शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे. त्यामुळे तसा अहवाल सुद्धा इथल्या अधिकाऱ्यांनी पाठवलेला आहे की इथं सोलार बसवणं फिजिबल होणार नाही असा अहवाल त्यांनी पाठवलेल्याची प्रत आज आंदोलकांना दाखवलेली आहे. त्यामुळे आजच्या आंदोलनानं या भागात खूप मोठा विजय मिळालेला आहे. अदानींचं मीटर जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत बसवण्यात येणार नाही आणि सोलरला सुद्धा बसवू नये असा अहवाल त्यांनी शासनाकडे पाठवलेला आहे.
जनसामान्यांचा प्रश्न असलेला मोर्चा आहे की जर तुम्ही बघितलं, स्वातीताईंनी आता सांगितलेलं आहे सगळं, पण तीन जुलै दोन हजार चोवीसमध्ये आदरणीय आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधिमंडळात घोषणा केलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता की कुठल्याही परिस्थितीत आम्ही स्मार्ट मीटर बसवणार नाही, ही त्यांचं स्वतःचं स्टेटमेंट आहे. तर अशा प्रकारचं जेव्हा त्यांनी आश्वासन दिलं असताना अवघ्या सहा महिन्यात त्यांनी तो निर्णय बदललेला आहे. त्यामुळे त्यांच्यावर हा विश्वास कसा ठेवायचा हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आज प्रीपेड मीटर बसवतील, आजचे नियम सांगतील, पण उद्या परत बदलतील. जसं जिओनं केलं, पन्नास रुपयांनी फुकट आपल्याला रिचार्ज चालू केला आणि आता चारशे रुपयेपर्यंत नेऊन ठेवला आहे. तर आम्हाला सर्वसामान्य जनतेला नक्कीच मनात भीती आहे की ह्याच्यानंतर दर वाढणार आहेत, हा सगळा भार जनतेवर पडणार आहे. त्यामुळे असा मोठा निर्णय घ्यायच्या आधी एक जनसुनावणी होणं आवश्यक आहे, जनतेची मतं आजमावणं आवश्यक आहे. ही प्रक्रिया कुठली इथं पाळलेली नाही आहे. त्यामुळे हा जनतेचा आक्रोश आहे. हे आंदोलन नक्कीच महाराष्ट्रात पेटणार आहे आणि त्याची सुरुवात ही आपल्या गडहिंग्लज चंदगड आजरा विभागात झालेली आहे. हा अतिशय हा जनतेच्या म्हणजे अगदी दररोजचा म्हणजे एक जीवन म्हणतात त्याला, जीवन आवश्यक अशी वस्तू आहे ऊर्जा, आणि त्या बाबतीचा निर्णय इतक्या सहजतेनं या शासनानं घेऊ नये ह्यासाठी आंदोलन आहे. आजच्या मीटिंगमध्ये एक पाऊल आम्ही पुढं टाकलेला आहे, पण काही हा संघर्ष संपणार नाही आहे जोपर्यंत याचा निर्णय होत नाही. त्यामुळे पंधरा तारखेला इथले एस सी जे आहेत लटके साहेब, त्यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे, ते येतील. पंधरा तारखेला पुन्हा एकदा बैठक होईल, आपण पुन्हा एकदा त्यांच्याशी चर्चा करू आणि गरज पडली तर ऊर्जा मंत्री सध्या आपले माननीय मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यापर्यंत हा संघर्ष आपण पोहोचवण्याचं ही जबाबदारी आज सर्व पक्षीय आज या मोर्चात सहभागी झालेले आहेत, सगळ्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. जनतेचा हा प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही असाही निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे.
मी प्रीपेड मीटरच्या विरोधात आणि साडेसात हॉर्सपॉवरपर्यंत शेतकऱ्याला जे सोलार सक्ती केलेली होती या विरोधात आम्ही जो गडहिंग्लज, चंदगड, आजरा, भुदरगड चार तालुक्यांचा जो मोर्चा काढलेला होता, आज मोर्चामध्ये आम्ही एका गोष्टीवर समाधान मानणार नाही, पण सद्यस्थितीला जी चुकीच्या पद्धतीनं जी फॉल्टी मीटर या नावाखाली की अदानीची प्रीपेड मीटर जी आणून बसवायला चालू होती, त्या अदानीच्या प्रीपेड मीटरात जर बघितला तर प्रत्येक गावात पाच ते दहा टक्के त्यांनी प्रीपेड मीटर बसवण्याचं काम केलेलं होतं. आणि हे सामान्य कुटुंबाला ही जी पिटर प्रीपेड मीटरची जी झळ आहे, ज्या पद्धतीनं मोबाईलचं रिचार्ज संपणार त्या पद्धतीनं भविष्यात हा दृष्टिकोन त्यांच्या डोळ्यासमोरचा आहे आणि हा दृष्टिकोन थांबवणं याची पहिली जागरूकता गडहिंग्लज विभागातून चालू झाली. आज एका गोष्टीवर, कारण का समाधान मानायचं असेल तर राज्याचा आदेश आला तर समाधान मानता येतं आहे, पण अदानीच्या माणसांना आम्ही सांगितलेलं आहे की बाबा रे, तू आमच्या गावात आलास आणि जर आमच्या इथं मीटर बदलायचा प्रयत्न केलास तर तुझी काय धडगत होणार नाही. त्या उद्देशानं त्यांनी आज आम्हाला लेखी लिहून दिलेलं आहे की वरिष्ठांचा ने जोपर्यंत आदेश होत नाही तोपर्यंत आम्ही ते मीटर कुठल्याही पद्धतीचं बसवणार नाही. एक क्षणाला आम्ही समाधान मानतो, पण दुसरा क्षण असा असेल ह्या गोष्टीचं आंदोलन एका दिवसावर थांबणार नाही. माझी तमाम जनतेला की सामान्य माणसाला लक्षात यायला पाहिजेत, अजून प्रीपेड मीटरची व्याख्या काय ही समाजातल्या शेवटच्या माणसाला कळालेली नाही आहे. ज्या पद्धतीनं मोबाईलचं रिचार्ज संपल्यानंतर ज्या पद्धतीनं तुमचा फोन बंद होतोय त्याच पद्धतीनं घरातलं रिचार्ज संपल्यानंतर तुमच्या घरातली लाईट जाणार, मग ती लाईट जाणार ती रात्री बाराला जाणार का सकाळी पहाटे चारला जाणार हे अजून कुणालाही माहीत नाही. हे सगळं जर कळवून घ्यायचं असेल तर प्रत्येक माणसानं ह्याच्यात सहभागी झालं पाहिजेत. आणि अदानीसारख्या जे भस्मासूर ज्याला म्हटलं जातं आहे ह्या भस्मासूरला गाठायचा गाडायचा असेल तर सामान्यातला सामान्य माणूस रस्त्यावर येणं हे एकच भविष्यकाळासाठी आपल्या सगळ्यांचं कर्तव्य असेल आणि त्या कर्तव्यात सगळ्या तमाम जनतेनं सहभागी व्हावं. भविष्यकाळात अदानीला गाडायचं असेल तर जनताच गाडू शकते हे सिद्ध करण्यासाठी भविष्यासाठी जनतेकडे मी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो की गडहिंग्लज तालुक्यातली जी काही संघर्ष समिती ज्या दिवशी हाक मारल त्या दिवशी घर तिथं एक माणूस यावात ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
नागेशदा, आपण महावितरणच्या कार्यालयावर मोर्चा काढला होता, त्याचबरोबर महामंडळाचे जे अधिकारी आहेत त्यांना आपण धारेवर धरले धरलेलं होतं, काय सांगाल?
खरं तर या मोर्चाचं आज फलित म्हणावं लागेल.
की एक गोष्ट आम्हाला पाहिजे होती, ती म्हणजे यापुढे हे स्मार्ट मीटर बसवणार नाही. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी, अदानींच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आज लेखी लिहून दिलेलं आहे की आम्ही आजपासून कुठंही मीटर बसवणार नाही. पण या लोकांच्यावर आमचा विश्वास नाही, म्हणून मी जनतेला एवढं आवाहन करेन की जर का चुकून उद्यापासून ही अदानीची लोकं जर मीटर बसवायला आली तर आम्ही आम्हाला तुम्ही फोन करा. आमचा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सहासष्ट पंच्याहत्तर चौसष्ट, या नंबरवरती फोन करा. जो कोण अदानीचा माणूस असेल त्याला टोण्यानं बदडून काढल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी निमित्तानं सांगतो.